एक पाच मिनटं मी गेले, एक कॉल आला, त्यामुळे मी लाईव्हवरनं डिस्कनेक्ट झाले होते. सो येस, दिसते का मी आता? Yes. Okay, so sorry for interruption. मी जरा एक कॉल आला, तो कॉल घ्यायला गेले. तर hi Chiranjeevi, live like mommy, yes thank you. So मी कलोंजी ऑइलची रेसिपी सांगत होते बाय the way, पण एक कॉल आला आणि माझा जे लिंक होती तेच तुटलं. So okay, bye by the way this is high frequency. तुम्हाला दिसते की नाही मला माहिती नाही. सो हे हाय फ्रिक्वेन्सी नावाचं युनिट आहे जे फ्लिपकार्टवरती मिळतं. ह्याच्यामध्ये चार प्रकारचे ॲपरेटस असतात, कोंब असतात. दिसते का आता? हां, येस. ह्याच्यामध्ये चार प्रकारचे कोंब असतात. हाय फ्रिक्वेन्सी म्हणतात याला. ओके, तर ह्यानी पहिले सगळ्यात पहिले तुम्हाला जे काही प्रॉडक्ट वापरायचं आहे, कुठलंही ऑइल असू देत, कुठलं ऑइंटमेंट असू देत, ते वापरायच्या आधी पहिल्यांदा हाय फ्रिक्वेन्सी वापरायची. If you go in any beauty parlour then insist them, insist technician that please use high frequency before doing massage. आता मी तुम्हाला ही माहिती देते कारण की आता दिवाळी आहे, बरेच लोक फेशियलसाठी जातील ह्याच्यामध्ये, पार्लरमध्ये जातील आणि तुमचे हेअर रिलेटेड प्रॉब्लेम्स जर असतील, माझ्याकडे आलात तर मी तर सॉल्व्ह करणारच, पण हेअर रिलेटेड काही प्रॉब्लेम्स असतील तर मी कलोंजी ऑइल बनवलेलं आहे. कलोंजी ऑइल, ओके, हे सीड्स आहेत, याला म्हणतात कलोंजी सीड्स. मी दाखवले मगाच्या लाईव्ह, थोडंसं बॅकला जाऊन बघितलं एक लाईव्ह तर त्याच्यात मी हे दाखवलेले, परत एकदा दाखवते. हे औषध आहे. सो ह्याच्यापासून मी तेल बनवलेलं आहे जे व्हे जे खूप इफेक्टिव्ह आहे. मला ह्याचा स्वतःला खूप, मी आधी स्वतःवर एक्सपेरिमेंट करते. मी डायरेक्ट कधीच प्रॉडक्ट तुम्हाला लावत नाही, एक्सपेरिमेंट करते, ह्याचे रिझल्ट्स बघते आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला या संदर्भातली माहिती देते.
तो एक एनी ऑइल, सरसो का ऑइल is best. Javed हबीबकडे मी स्वतः जॉब केलेला आहे. जावेद जावेद हबीबच्या सलोनमध्ये मी जॉब केलेला आहे. That's why मला माहिती आहे. तर स्वतः जावेद हबीब त्यांच्या सलोनमध्ये येणाऱ्या लोकांना सांगतात, सरसो का oil, Indian oil, our oil is best, so ते वापरा असं ते सांगतात. तर mix this seeds with सरसो का oil, massage it properly, give high frequency and then do head massage. This is the trick of curing head curing hair related any problem. याच्यामुळे तुमचा डॅन्ड्रफ जाईल, हाय फ्रिक्वेन्सीमुळे डॅन्ड्रफ जाईल, हेअर लॉस जो आहे तो जाईल, त्याच्यानंतर हेअर ग्रोथ होईल. It proper म्हणजे मला स्वतःला हे प्रॉब्लेम्स झाल्यामुळे मी सांगू शकते. डाएट प्रॉपर करा. डाएट म्हणजे ज्याच्यात ड्रायफ्रूट्स घाला. ड्रायफ्रूटचे लड्डू मी दाखवलेले आहेत माझ्या चॅनलवरती, तर ते तुम्ही बघा, ड्रायफ्रूट्स लड्डू, आणि ते खायला सुरुवात करा. त्याने सुद्धा हेअरफॉल जो आहे तो क्युअर होतो. आणि क- हे कलौंजी ऑइल आहे, ते तुम्ही माझ्याकडनं परचेस करू शकता. जर हवं असेल तर तुम्हाला ते मी बनवून देईन ॲज पर your order. आणि ड्रायफ्रूटचे लाडू पण मी ॲज पर your order बनवून देते. जर तुमची ऑर्डर तुम्ही सांगितली तर बनवते, अदरवाईज नाही, कारण ह्या सगळ्या गोष्टी खूप महाग असतात. सिस्टर, मैंने लाईक कर दिया. Yes, thank you, thank you Sushil. So जर तुम्ही ऑर्डर दिली तर मी ऑर्डरनुसार बनवते, मी आधी बनवून ठेवत नाही. तर आता मी रेडी केलेलं तुम्हाला ऑइल दाखवते. हेअर फॉलसाठी बनवलेलं ऑइल आहे. सो हे बघा, हे आपलं पॅराशूट ऑइल आहे. ह्यानीच बनवलेलं आहे मी हे ऑइल. पण this is very useful if you have severe hair fall. So ह्याच्यामध्ये मी दिसत असेल तुम्हाला, एक काळं दिसत असेल ऑइल, राईट? तर ह्याच्यामध्ये मी कलौंजी सीड्स जे आहेत ती ग्राइंड करून घातली, तुम्हाला दिसत असतील. तर तुम्हाला काय करायचंय, हे ऑइल बनवायचंय, एक दहा पंधरा दिवस ते मुरू द्यायचं, म्हणजे ठेवून द्यायचंय, साईडला ठेवून द्या, बनवायचं, साईडला ठेवून द्यायचं. Forget it for ten days, fifteen days and then apply it on your scalp. धीरे धीरे आपका हेयर फॉल जो है वो कम होना स्टार्ट होगा. तो ये मैंने ऑयल घर पे बनाया है. किससे बनवाया, कैसे बनवाया, ये भी दिखाया. So order kalonji seeds from Zepto और एनी ऑनलाइन फ्लिपकार्ट, अमेज़ोन कहाँ से भी मंगवाइए। और ये ऐसे ऑयल आप अगर चाहते हैं तो मुझसे भी मंगवा सकते हैं। मैं बल्क में लाती हूँ क्योंकि मेरे पास ऑर्डर्स रहते हैं, मैं इसका सेल करती हूँ, इस वजह से मेरे पास ये सब औषधियाँ जो है वो मेरे पास होती ही है घर में। अगर आप मुझे ऑर्डर दो तो ये मैं आपको बनवा के दे सकती हूँ। और this is tried and tested formula. मैं खुद पे ट्राई करती हूँ, मैं खुद उंदीर बन जाती हूँ, <laughs> मैं खुद एक गिनी पिग बन जाती हूँ, खुद पे ट्राई करती हूँ। अगर मुझे कोई रिजल्ट मिलेगा तो मैं आपको बताती हूँ। ओके, सो ये देखिए, ये कलौंजी सीड्स है, इसे कहते हैं कलौंजी सीड्स। ओके, इससे बनता है ये ऑयल। ये मैं घर पे बनवाती हूँ, बहुत रिजल्ट्स अच्छे अमेजिंग आए हैं मुझे। और ये मैंने बनवाया तो ये बनवाया है मैंने पतंजलि के ऑयल में बनवाया। सिंपल देसी नुस्खा, घरेलू नुस्खा है। सो जिनको चाहिए वो ऑर्डर दे सकते हैं मेरा चॅनल देख के। I am a certified doctor आणि माझ्याकडे स्किन आणि हेअर, स्किन और हेअर के दोनों के प्रॉपर सर्टिफिकेट्स है। I can show it to you, लेकिन वो अभी बहुत अंदर है। जनरल एस्थेटिशियन बोलते हैं, वो भी आ, मैंने पास आउट की है एग्ज़ाम, जिसे कहते हैं A B T C, Aptech, BABTEC, वो सब एग्ज़ाम मैंने पास की है। मुझे इलेक्ट्रोलिसिस भी आता है, यानी परमानेंट हेयर रिमूवल। जो लेडीज़ है उनको कभी कभी हेअर रिलेटेड कोई इश्यूज होते हैं, जैसे कि चिन पे बाल वगैरह आ जाते हैं, तो वो परमानेंट निकालने के लिए मेरे पास सर्टिफिकेट है। लेकिन अभी मैंने सब मशीन्स बेच डाली, क्योंकि मैंने इतनी प्रैक्टिस की, इतनी प्रैक्टिस की ना कि प्रैक्टिस करते करते वो मशीन्स जो है, वो बहुत सारी मशीन्स जो है वो आउट ऑफ सर्विस हो गई, यानी टूट गई। सिंपल लैंग्वेज में टूट गई। यूज़ कर करके कर करके क्लाइंट पे कर एक्स एक्सपेरिमेंट तो मैंने क्लाइंट पे कभी नहीं किए, क्लाइंट को डायरेक्ट सर्विस दी है, तो क्लाइंट को रिजल्ट भी मिले हैं। मेरे सदाशिव पेठ में कितने सारे क्लाइंट्स हैं जिनको मेरे रिजल्ट्स मिले हैं इलेक्ट्रॉलि इलेक्ट्रॉलिसिस के, यानी परमानेंट हेयर रिमूवल का मैंने एक क्लाइंट को रेगुलर सर्विस दिया था, उनका पूरा क्योर हो गया, उनको अभी एक भी बाल नहीं। यहाँ पे चिन पे बहुत सारे बाल थे, दाढ़ी थी, पूरी की पूरी निकाल दी मैंने।
So that's that's about it about my information. मैं तो अभी रेज्यूमे नहीं बना सकती, लेकिन रेज्यूमे भी बना सकती हूँ. ओके, तो this is my resume. I share my bio data with all of you. और किसी को चाहिए ये मेडिसिन्स, ये ऑयल, ये ड्राई फ्रूट्स के लड्डू फॉर your beauty, तो मुझे ऑर्डर करें. <laughs> ऑर्डर के लिए नंबर दिया है न, वहाँ पे मैं पर्सनल कॉल नहीं लेती, only with related to my job. Okay, तो मेरा नंबर है eight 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 zero double two six zero three. वहाँ पे पर्सनल कॉल मत कीजिए, अगर कोई सर्विस चाहिए तो कॉल कीजिए. That's about it. और अभी अब दिवाली की तैयारियां चल रही है साइड बाय साइड, वो दिखाती हूँ, वो भी दिखाती हूँ क्या चल रही है. सो इथे माझ्या पणत्या ज्या आहेत त्या मी धुवून ठेवल्यात. ओके, इकडे आपले महाराज आहेत, त्यांना पण आत्ता तर आंघोळ घातली, <laughs> स्वच्छ आंघोळ घातली. तर अशी चालू आहे माझी सर्व्हिस फॉर दिवाळी. आता मी किल्ला वगैरे तर बनवत नाहीये, पूर्वी किल्ला बनवायचे, पण आता यावर्षी ना मी बनव केले नेल आर्ट, that's why मी आता किल्ला नाही बनवणार आहे. महाराज बसलेत आपले इथे. ओके, चला bye, love you all. Video को लाइक करो, शेयर करो और मेरा फेशियल कैसे हुआ है वो भी बताइए. मैंने घर पे खुद का खुद किया है, आज ही किया है, तो रिजल्ट के कैसा लगा वो भी मुझे कमेंट करके बताइएगा. ओके, फेशियल का रिजल्ट घर पे किया है खुद का खुद, अभी कुछ नहीं लगाया स्किन पे. बाय. वैक्सिंग वगैरह भी की. बाय. आणि काय खाल्लं तर खारी खाल्ली, टोस्ट खाल्ला, क्रीम रोल खाल्ले. सायकलवरनं आलेला होता एक माणूस, मला खूप आवडतात ते क्रीम रोल. आणि खारी खारी नानकटाई मला खूप आवडते, नानकटाई ती खाल्ली. चहा बनवला. Bye, love you all.